काय करू या विसराळू वृत्तीचं मला कळतच नाही आहे. आता मी ना दुपारी आज कटिंग करायला आले होते शरूचे, त्यावेळेला मी अर्धा किलो फरसाणा घेतला होता, कारण माहेरी सगळ्यांना फरसाणा आवडतो म्हणून घेऊन जायचं म्हणून. संध्याकाळी 5 वाजता निघाले तर तो घरचा फरसाणा घ्यायचाच विसरला आणि तो घरीच राहिला. मग परत जाताना मला दुसरा फरसाणा घ्यावा लागला आणि सगळा खाऊ परत घ्यावा लागला आणि असा डबल डबल माझा खर्च ह्या विसराळूपणामुळे झालेला आणि तो मला इतका त्रास होतो ना त्याचा, कधी संपणार हा कुणास ठाऊक. झालं सगळा प्रवास वगैरे करून घरी पोचलो होतो. बघा सगळं ओझं माझ्याकडे होतं, का तर शरूच्या बाबांनी त्याला घेतलेलं तर बॅगा सगळ्या माझ्याकडे दिल्या होत्या. आणि घरी पोहोचल्यानंतरच आईचं सगळ्यात महत्त्वाचं ठरलेलं काम कधीच ती विसरत नाही. कितीही जवळचा प्रवास असला तरी आई दृष्ट काढणं ही मुलांची कधीच विसरत नाही. तर तिनं दृष्ट काढली आणि तुकडा टाकला आणि त्याच्यानंतर आम्ही घरात आलो, मुलांना सगळा खाऊ दिला. आणि आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मला हा झोका खेळायला आवडतो आणि जेव्हा मला आवडतो तेव्हाच ह्या पोरांना पण झोका खेळायचा असतो, त्यामुळे मला काही खेळायला मिळत नाही. संध्याकाळी मस्त अंगणात अंगत पंगत घातली आणि छान असं जेवण केलं. तर चला बाय बाय.